केंद्रीय गृहमंत्री amit shaha दर्शनासाठी 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर येत आहेत. यावरूनही आता राजकारण रंगलंय.
गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी राजकीय नेते मंडळी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचल्याचं पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सार्वजनिक मंडळांना आणि मान्यवरांच्या घरी भेटी देण्यासाठी राजकीय नेते मंडळी आता सक्रिय झाल्याचं दिसतंय. केंद्रीय गृहमंत्री amit shaha सुद्धा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मुंबईमध्ये दाखल होत आहेत. सोमवारी मुंबईमध्ये amit shaha यांचा गणेश दर्शनाचा कार्यक्रम ठरलाय. amit shaha यांचं गणेश दर्शन सकाळी 10:45 उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी ते दाखल होतील. सकाळी 11:15 मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वर्षा निवासस्थानी ते जातील. दुपारी 12:10 लालबागच्या राजाचं ते दर्शन घेतील. तर दुपारी 12:50 आशिष शेलार यांचं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला ते भेट देतील. या गणेश दर्शनासोबतच विधानसभा निवडणुकीबाबत भाजपा नेत्यांची बैठक amit shaha घेणार आहेत. तसंच या दौऱ्यात महायुतीच्या नेत्यांशी जागा वाटपाबाबतही चर्चा होईल. amit shaha यांच्या दौऱ्यावर राजकारणही सुरू झालंय. शहांच्या मुंबई दौऱ्यावर टीका करत लालबागचा राजा ते गुजरातला नेतील असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. राऊतांच्या या टीकेला शिंदेंची शिवसेना आणि भाजपानं प्रत्युत्तर दिलंय.
लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत, येऊ द्या ना. मला तर सारखी भीती वाटते, मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे मुंबईतले अनेक उद्योग त्यांनी पळवले गुजरातमध्ये, अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे लालबागचा राजा पण गुजरातला नेणार नाहीत ना. ये लोग कुछ भी कर सकते हैं, लालबाग का राजा भी गुजरात में लाने का प्रस्ताव दे देंगे, नहीं नहीं लालबाग का राजा कल से गुजरात में चलेगा.
या राज्यातील व्यापाऱ्यांनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाला योग्य तो धडा हा शिकविलाच पाहिजे आणि देवाला सुद्धा स्वतःच्या राजकारणात ओढणं हे चुकीचं आहे हे दाखवून दिलं पाहिजे. लालबागचा राजा आहे काय पळवून नेण्यासारखी वस्तू नाही.
संजय राऊतला लाज वाटली पाहिजे. संजय राऊतांनी लालबागच्या राजाचा, आमच्या दैवताचा या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि केवळ मुस्लिम मतांच्या लाचारीसाठी हिंदू विरोधी भूमिका घेण्याचं या ठिकाणी संजय राऊत करतायत, हे आता लपून राहिलेलं नाही.
amit shaha यांच्याप्रमाणेच इतरही नेते मंडळी राज्याच्या विविध शहरात गणेशोत्सव मंडळांना भेटी देताना दिसतायत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती दौऱ्यात सार्वजनिक मंडळामध्ये जाऊन गणेश दर्शन घेत आरती केली. बारामतीमध्ये गणेश फेस्टिवल गेल्या 20 वर्षापासून सुरू आहे. या फेस्टिवलमध्ये अजित पवारांनी सपत्नीक गणेश पूजा केली. तर शरद पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सोमवारी Pune शहरात सार्वजनिक गणेशाचं दर्शन घेणार आहेत. राजकीय नेत्यांप्रमाणेच इच्छुक उमेदवारांनाही गणेशोत्सवामुळे संधी मिळाली आहे.
गणेश मंडळांच्या कमानी आणि शुभेच्छांच्या बॅनर्सवर इच्छुक नेते मंडळींचे फोटो झळकताना पाहायला मिळत आहेत. 2 ते 3 महिन्यांवर आलेली विधानसभा निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडीसाठी प्रतिष्ठेची आणि चुरशीची आहे. दोन्ही बाजूचे नेते, इच्छुक उमेदवार गणेशोत्सवाच्या निमित्तानं जनतेमध्ये जाऊन प्रचार आता करताना दिसत आहेत. Bureau report, Pudhari news, Mumbai.